श्री स्वामी समर्थ. पोळपाट लाटणे घरात वापरल्यामुळे घरात दारिद्र्य येते, वादविवाद होतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रांच्या नियमामध्ये स्वयंपाकघरातील काही चुका तुमचे खूप मोठे आर्थिक नुकसान करू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये तुटलेली लाटणे ठेवल्याने घरात हळूहळू गरिबी येते. काही महिला या वस्तूबद्दल काही अशा चुका करतात ज्यामुळे घरात अशांतता आणि पैशाची हानी वाढू लागते. पोळपाट लाटणे याचा योग्य वापर आणि त्याबाबत कोणत्या चुका करू नये हे जाणून घेणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जर पोळी बनवताना पोळपाट आवाज करत असेल तर वास्तुदोष निर्माण होतो. पोळपाटाच्या आवाजामुळे घरात पैसा टिकत नाही, धनहानी होते असं म्हटलं जातं. जर तुमच्याही पोळपाटाचा आवाज येत असेल तर तो लगेच बदला आणि दुसरा पोळपाट विकत घ्या. तेही करायचं नसेल तर पोळी लाटताना पोळपाटाखाली कापड हातरू शकता. यामुळे वास्तुदोष नाहीसा होतो. अनेक घरामध्ये स्त्रिया असे पोळपाट वापरतात ज्याचे पाय तुटलेले असतात किंवा फक्त दोन पाय असतात. परंतु असे पोळपाट वापरणे तुम्हाला महागात पडू शकते. जर तुमच्या घरात असे पोळपाट असेल तर ते लवकरच बदला. वास्तुशास्त्रात तुटलेली प्रत्येक गोष्ट अशुभ मानली जाते. त्याचप्रमाणे तुटलेले लाटणे म्हणजे दारिद्र्याचे लक्षण मानले जाते. यामुळे तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार पोळपाट लाटणे अतिशय शुभ मानले जाते. पण वास्तुशास्त्रात पोळपाट लाटणे खरेदी करण्यासाठी दिवसही निश्चित करण्यात आला आहे. बुधवारी पोळपाट लाटणे खरेदी करणे अत्यंत शुभ दिवस मानले जाते. या दिवशी पोळपाट लाटण्याची खरेदी केल्यास तुम्हाला आर्थिक फायदा होतो. तर मंगळवार आणि शनिवारी पोळपाट लाटणे खरेदी केल्यास जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. पोळपाट लाटणे वापरल्यानंतर धुतले पाहिजे. ते गालिच्छ ठेवल्याने वास्तुदोष होतो आणि घरात रोग आणि आर्थिक समस्या वाढतात. वास्तुशास्त्रात कोणत्या प्रकारचे पोळपाट लाटणे वापरणे चांगले असते याबद्दल माहिती दिली आहे. वास्तुशास्त्रानुसार स्टीलचे पोळपाट लाटणे सर्वात चांगले असते. लाकडाच्या पोळपाट लाटण्यामध्ये बुरशी लागण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. त्याचा परिणाम आपल्या शरीरावर मोठ्या प्रमाणात होतो. जर तुम्हीही घरात पोळपाट लाटणे उलटे ठेवत असाल तर आजपासून ही सवय बदला.
हे अशुभ मानले जाते. तसेच पोळपाट लाटणे पिठाच्या आणि तांदळाच्या डब्यावर ठेवू नये, यामुळे घरात समृद्धी येते. श्री स्वामी समर्थ.